फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे विशेष ऑफर. ही ऑफर लिमिटेड सीटसाठी. लगेचच आपला प्रवेश निश्चित करा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
मी धनगराचा मुलगा आहे, त्याचा मला शंभर टक्के अभिमान आहे, त्यात मला अजिबात कधीच लाज नाही वाटली. म्हणजे आजकाल
गडहिंग्लज शहर आणि तालुका धनगर समाज यांच्यामार्फत आज I P S Birdev Done यांचे स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि त्यांचा सत्कार समारंभ आज गडहिंग्लज येथे संपन्न झाला.
माझा हेतू इतकाच होता की काय की दोन तीन वर्ष प्रिपरेशन केल्यानंतर तुम्हाला नंतर वाटू नये, आयला क्लास लावला असता तर बरं झालं असतं. माझं ठरलं होतं की एक्झामच्या आठवडाभर आधी काय करायचं आहे, एक्झामच्या आधी पंधरा दिवस काय करायचं आहे, कारण एक्झामची डेट एक वर्ष आधी डिक्लेअर झालेली असते युपीएससीची. सो या सगळ्या मायक्रो प्लॅनिंगच्या गोष्टी ऑलरेडी डोक्यात आल्या होत्या आणि त्याचा फायदा मला झाला.
त्या हजारो विद्यार्थ्यांच्या मध्ये एक दहा जरी विद्यार्थी तयार झाले तरी आम्हाला समाधान आहे.
डेंग्यू झाला आणि मग त्यावेळी मला कळून चुकलं होतं की ऑप्शनलचा पेपर वनचा अभ्यास झाला होता, जीएस ठीकठाक अभ्यास झाला होता, पण पेपर टूचा ऑप्शनलचा अभ्यास झाला नव्हता. आणि ज्यावेळी रिझल्ट आला नंतर त्यावेळी पण तेच कळालं होतं की ऑप्शनच्या पेपर वनला मला चांगले मार्क आले होते, एकशे पस्तीस समथिंग, पण पेपर टूला खूपच कमी आले होते. पण त्यातून काय शिकलो मी की माझे इफर्ट्स योग्य डायरेक्शन मध्ये चालू आहे. आता काय की अजून थोडं करायचं आहे आपल्याला, कारण फक्त मेन्स पास करणं महत्वाचं नाही, तर मेन्स चांगल्या मार्जिनने पास करणं खूप जास्त महत्वाचं आहे. ते जे आहे ते क्लासेसचे व्हिडिओ आहे आणि ती पण एक मार्केटिंग स्किल आहे की ते इंटरव्ह्यू देणाऱ्या प्रत्येक मुलाचे मॉक इंटरव्ह्यू रेकॉर्ड करतात आणि आमच्याकडून आधीच सही करून घेतात की तुमचं सिलेक्शन झालं की आम्ही व्हिडिओ टाकणार आहे. इंटरव्ह्यूच्या डॅपमध्ये डिटेल ऍप्लिकेशन फॉर्म मध्ये छंद वगैरे विचारले जातात. छंद पण शीप अँड गोट रेअरिंग हा लिहिला होता मी हॉबी तिथं, आणि त्या हॉबीशी रिलेटेड म्हणजे हॉबी लिहिणं म्हणजे काय की फक्त आपल्या गावाकडची बकरी राखते तसं राखायची नसते, तर त्या हॉबीच्या रिलेटेड सगळ्या गोष्टी म्हणजे आमच्या जात होतो बकऱ्यात, म्हणजे नववी दहावी पर्यंत उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही पूर्ण सुट्ट्या सुट्ट्या बकऱ्यात असायचो. पण जसं इंजिनिअरिंगला गेलो किंवा जसं सायन्सला गेलो तसं बकऱ्यात जायचा ओघ कमी आला. बकऱ्यात गेलो होतो बेळगावला, गोळीबार मैदानाच्या बाजूला आमची बकरी बसायला होती आणि त्या दिवशी बरोबर सकाळी बरोबर आम्हाला बेळगाव पोलिसांनी पकडले, कारण मी तीन बट्टे ड्रेस खाली लुंगी वगैरे लावून होतो, कपडे वगैरे घाण झालेली होती. आणि बरोबर बकरी कातरा चालू होती तर निशांतच परत फोन आला की भाई रिझल्ट लागला आणि तुझं लिस्टमध्ये नाव आलं.
म्हणजे जी इच्छा असते की पहिल्याच अटेम्प्टमध्ये व्हायचं आहे किंवा एवढाच रँक पाहिजे, पहिल्या दहा मध्येच रँक पाहिजे, ही सगळी फिलिंग निघून गेलेली असते. नंतर एवढीच फिलिंग आलेली असते की माझं काहीतरी होती कारण लिस्टमध्ये नाव येऊ दे. ग्रामीण भागातून अधिकारी व्हायचं या इच्छेपोटी गावातून लोंढेच्या लोंढे पुणे, मुंबईमध्ये किंवा दिल्लीमध्ये जात आहेत आणि त्या लोंढ्यांना थांबायचं कधी किंवा परत कधी यायचं हेच समजत नाहीये. व्यसनाधीन होणं खूप सोपं आहे, पण निर्व्यसनी राहणं खूप अवघड आहे. आणि तुम्हाला अवघड बघायचंच आहे ना तर निर्व्यसनी राहून दाखवा. फक्त एक विद्यार्थी प्रिपरेशन करत नसतोय तर पूर्ण फॅमिली प्रिपरेशन करत असते.
आपण without classes U P S C देऊ शकतो, पण त्याच्यासाठी कोणता मार्ग आणि कोणती बुक्स आपण रेफर केले पाहिजे?
आर्ट्स आणि कॉमर्स यांच्याकडे होणारं दुर्लक्षित आहे, तर याच्याबद्दल सर तुमचं काय दृष्टी?
एखाद्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे प्रिपरेशन्स करत असताना एफर्ट्स खूप पुट करतोय पण रिझल्ट मिळत नाही आहे. त्यावेळी मनात एक सेल्फ डाऊट निर्माण होते की मी हे खरंच करू शकेन काय? तुमच्या लाईफमध्ये अशा काही सिच्युएशन्स आलेत काय आणि तुम्ही त्या सिच्युएशन्सला कशा प्रकारे फेस केले?
Personal preparation with group preparation या दोन्हींचं म्हणजे काय महत्त्व आहे? म्हणजे
ग्रॅज्युएशन पिरियडमध्ये कोणते स्किल्स डेव्हलप केले पाहिजे?
सर, आपल्याला I P S I S होण्यासाठी कोणतं ग्रॅज्युएशन करावं लागते?
आपण इलेव्हन व ट्वेल्थचे प्रिपरेशन व त्याला अ, अभ्यासासाठी किती वेळ दिला?
प्रोत्साहन देण्यासाठी काही लोक समोर नाही. सो तो सेल्फ कॉन्फिडन्स राहण्यासाठी तुम्ही जसं स्वतःबद्दल टाइम मॅनेजमेंट.
स्वप्न आणि पालकांच्या अपेक्षा यात आपण बॅलन्स कसा करायचा?
क्लासवाले तुमची प्रिपरेशन करून घेतात का तुम्ही करता आणि ती तुम्ही कशी करता?
आपल्याला माहित होतं की अभ्यास करायलाच पाहिजे, तर मग सेल्फ कंट्रोल कसा ठेवावा?
आता कायदा आणि सुव्यवस्था याच्याबरोबर गुन्हेगारी रोखली पाहिजे, तर त्यासाठी आपण काय करू शकतो?
Was a idol.
किती मोठं झालं तरी सामान्य कसं राहायचं हे शिकायचं असेल तर एपीजे अब्दुल कलाम आहे. आपला मुलगा इंग्लिश मिडियमलाच शिकला पाहिजे, सेमी इंग्लिशच घेतलं पाहिजे आणि मराठी मीडियम अजिबात चांगलं नाहीये असं काही नाहीये.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
बकऱ्यात गेलोय, पण असं कधीच नाही झालं की मी सहा सहा महिने किंवा एक एक वर्ष बकऱ्यात गेलोय आणि मी बकरी राखत राखत अभ्यास केला असं काही नाहीये. सीओईपी सारख्या एका नामांकित महाराष्ट्रातल्या कॉलेजमधून मी ग्रॅज्युएट आहे. त्यानंतर माझी प्रिपरेशन करण्यासाठी मी दिल्लीला सुद्धा गेलो, एक वर्ष दिल्लीत राहिलोय. त्यानंतर मी नंतर दोन वर्ष पुण्यात राहून मी लायब्ररीत राहून अभ्यास केलेला आहे.